आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या आहारामध्ये लसूण हा नियमित स्वरूपामध्ये असतो, परंतु ह्या लसणाचे गुणधर्म काय आहेत हे आपल्याला माहीत नसतात. काही जण असं म्हणतात की नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या सकाळी उपाशी पोटी चावून चावून खाल्ल्या तर तुमचं ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल लेवल हे कंट्रोलमध्ये राहील. पण खरं तर लसणाचे फक्त एवढेच फायदे आहेत का, आणि प्रत्येक जण हा लसूण खाऊ शकतो का, आणि लसूण कोणी खाऊ नये, लसूण खाल्ल्यामुळे आपल्या दोषांवर काय परिणाम होतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चला तर मग आपण आता लसूण या वनस्पतीचे फायदे काय आहेत आणि त्याचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात ते जाणून घेऊया. लसणाला आयुर्वेदामध्ये रसोण असं म्हटलं जातं. रसोण म्हणजे काय, ज्याच्यामध्ये एक रस उणा आहे तो रसोण. तर आयुर्वेदामध्ये षडरस म्हणजे सहा रस सांगण्यात आलेले आहेत. त्यापैकी फक्त आम्लरस हा लसणामध्ये नसतो, इतर पाच रस हे लसणामध्ये असतात. लसणाचे गुणधर्म काय आहेत ते आपण जाणून घेऊया, म्हणजे त्याचे फायदे काय आहेत आणि वापर कसा करायचा हे आपल्याला समजेल. सगळ्यात प्रथम लसूण हा स्निग्ध गुणाचा आहे. स्निग्ध गुणाचा आहे म्हणजे काय, तर याच्यामुळे रुक्षता कमी होते. म्हणजे वातामध्ये जी रुक्षता असते ती रुक्षता याच्या स्निग्ध गुणाने नष्ट होते. त्याचबरोबर हा गुरु गुणाचा आहे, म्हणजेच पचण्यासाठी जड आहे. त्याचबरोबर लसूण हा उष्ण आहे, म्हणजेच त्याच्यामुळे पित्तदोष हा अधिक प्रमाणामध्ये वृद्ध होतो. लसणाचे फायदे काय आहेत आणि ते कसा वापर करायचा आहे हे जाणून घेण्यापूर्वी आपण त्याचे गुणधर्म काय आहेत ते जाणून घेऊया. सर्वात प्रथम लसूण हा स्निग्ध आणि पिच्छिल गुणधर्माचा आहे. स्निग्ध आणि पिच्छिल गुणधर्म असल्यामुळे तो शरीरामध्ये वात दोष कमी करतो, शरीरामध्ये वाढलेली रुक्षता कमी करतो आणि शरीरामध्ये ल्युब्रिकेशन हा जास्त प्रमाणामध्ये वाढवतो. त्याचबरोबर हा सर गुणधर्माचा आहे. सर गुणधर्म म्हणजे काय, तर शरीरामध्ये मल, मूत्र आणि वायू याचं उत्सर्जन करण्यासाठी याची मदत होते. त्याचबरोबर लसूण हा उष्ण गुणधर्माचा आहे. उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे लसूण हा कफ आणि वात दोष कमी करतो, परंतु पित्त शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढवतो. त्यामुळे ज्या लोकांना शरीरामध्ये पित्त दोषाचा त्रास होत आहे किंवा ज्यांना उष्णता जास्त प्रमाणामध्ये आहे, रक्तधातूशी संबंधित जर काही तक्रार असेल तर अशा लोकांनी लसणाचं सेवन करू नये. सर्वात प्रथम पचन संस्थेवर लसूण कसा काम करतो ते पाहूयात. लसूण हा दीपन करणारा आहे. दीपन करणारा म्हणजे काय, तर आपला जठराग्नी वाढवणारा आहे. जठराग्नी वाढल्यामुळे आपल्याला भूक चांगली लागते. त्याचबरोबर ज्या लोकांना भूक न लागणे किंवा काही आजारपणामुळे जर भूक लागत नसेल किंवा तोंडाला चव जाणवत नसेल अशा लोकांमध्येही याचा चांगला फायदा होतो.
त्यानंतर लसूण हा पाचन करणार आहे. पाचन करणारा म्हणजे काय, आपण जो आहार घेतलेला आहे त्या आहाराचं पचन व्यवस्थित होण्यासाठी लसणाची फार मदत होते. शरीरामध्ये जर आम अधिक प्रमाणामध्ये उत्पन्न झालेला असेल किंवा अग्निमांद्य असेल किंवा अजीर्ण झालं असेल तर त्यावेळेस लसूण हा खूप फायदेशीर ठरतो. लसूण हा अनुलोमन करणारा आहे. अनुलोमन म्हणजे काय, तर मल, मूत्र आणि वायू यांना शरीराच्या बाहेर उत्सर्जित करण्यासाठी मदत करणं याला अनुलोमन कार्य असं म्हणतात. लसूण नियमित प्रमाणामध्ये जर खाल्ला तर त्यामुळे मलमूत्र आणि वायू यांची गती प्राकृत राहते. त्याचबरोबर ज्या लोकांना पोटामध्ये गॅसेस जास्त प्रमाणामध्ये होतात किंवा पोट फुगल्यासारखं वाटतं किंवा ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो अशा लोकांमध्येही लसूण नियमित प्रमाणामध्ये खाल्ला तर त्याचा फायदा होतो. लसूण हा शूलघ्न आहे, म्हणजे पोटामध्ये गॅसेस झाल्यामुळे जर तुमचं वारंवार पोट दुखत असेल तर त्यावेळेस तुम्ही लसूण हा कुटून तुपासोबत जर खाल्ला किंवा ताकासोबत जर तो खाल्ला तर त्यामुळे तुमचं पोट दुखणं हे लगेचच थांबतं. लसूण हा यकृताला उत्तेजन देणार आहे, त्यामुळे ज्यांना यकृताशी संबंधित काही तक्रारी आहेत अशा लोकांनी नियमित स्वरूपामध्ये लसणाचं सेवन करावं. त्याचबरोबर जर तुम्हाला वारंवार कृमींचा त्रास होत असेल तर अशा वेळेसही तुम्ही लसणाचा आपल्या आहारामध्ये जरूर समावेश करावा. शूल कमी करणारा असल्यामुळे आणि मलमूत्र वायू यांचं अनुलोमन करणारा असल्यामुळे मूळव्याध या व्याधीमध्ये लसणाचा अतिशय फायदा होतो. परंतु ज्या लोकांना रक्तस्राव जास्त प्रमाणामध्ये होत आहे किंवा दाह अधिक प्रमाणामध्ये होत आहे अशा लोकांनी लसणाचं सेवन करू नये. मूळव्याधासाठी तुम्ही लसूण वाटून हा तुपासोबत घेतला तर अतिशय फायदेशीर ठरेल. छातीमध्ये जर कफ खूप दिवसांपासून भरला असेल किंवा खूप दिवसांपासून सर्दी असेल तर जो कफ बाहेर येतो त्याला एक दुर्गंधी येत असते. अशा वेळेस जर लसूण तुम्ही कुटून मधासोबत चाटला तर त्यामुळे कफ हा शरीरातून मोकळा होतो आणि बाहेर पडायला मदत होते. परंतु जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल किंवा थोडक्यात म्हणूयात कुठेही शरीरामध्ये दाह होत असेल तर तुम्ही लसणाचं सेवन करू नये. लसणाचं तेल तुम्ही घरी तयार करू शकता आणि हे लसणाचं तेल तुम्ही छातीला लावून मसाज केल्यानेही त्यामुळे छातीमधला कफ मोकळा व्हायला मदत होते. आता हे लसणाचं तेल कसं तयार करायचं आहे, साधारणतः एक ते दोन चमचे लसणाची पेस्ट आपण बनवून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटीभर तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि त्या तिळाच्या तेलामध्ये हा कुटलेला लसूण चांगला तळून घ्यायचा आहे. नंतर तो गाळून घेऊन आपण त्याचा वापर छातीला मसाज करण्यासाठी करू शकतो. टायफॉइड सारखा आजार असेल किंवा खूप दिवसांपासून जर तुम्हाला ताप येत आहे किंवा कमी प्रमाणामध्ये ताप हा खूप दिवसपर्यंत अंगामध्ये आहे अशा वेळेस तुम्ही लसूण कुटून मधासोबत चाटण या स्वरूपामध्ये घेऊ शकता. पण जर वातज ज्वर असेल तर त्यावेळेस तुम्ही तो तूप लसूण तुपासोबत घ्यावा. जर पित्तज ज्वर असेल तर त्यावेळेस लसणाचं सेवन करू नये. संधींच्या ठिकाणी होणाऱ्या वेदनांमध्येही लसणाचा अतिशय फायदा होतो.
एक तर तुम्ही लसणाचा लेप त्या ठिकाणी देऊ शकता किंवा लसणापासून तयार केलेलं जे तेल आहे त्याने तुम्ही तिथे मसाज करू शकता. त्यामुळे त्या ठिकाणी होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या वेदना कमी होतात. त्याचबरोबर जर आमवातासारखा व्याधी असेल तर त्यामध्ये लसणासारखं दुसरं कोणतंही औषध नाही. लसूण हा आमवाताच्या पेशंटने नियमित स्वरूपामध्ये सेवन करायचं आहे. त्यामुळे शरीरामध्ये उत्पन्न झालेल्या आमाचं पचन व्यवस्थित होतं आणि त्यामुळे आमवात व्याधी बरा व्हायला मदत होते. लसूण हा आर्तव जनन असा आहे, त्यामुळे ज्या महिलांना मासिक पाळी ही नियमित स्वरूपामध्ये येत नाही, कधी दोन महिने कधी तीन महिनेही मासिक पाळी येत नाही, अशा महिलांनी जर नियमित स्वरूपामध्ये लसूण हा तुपासोबत चाटून खाल्ला तर त्यांना मासिक पाळी नियमित व्हायला मदत होते. त्याचबरोबर काहींना मासिक पाळी नियमित स्वरूपामध्ये येते, परंतु त्यावेळेस वेदना ह्या खूप तीव्र स्वरूपाच्या होतात. अशा वेळेसही जर त्यांनी लसूण वाटून तुपासोबत चाटण स्वरूपामध्ये घेतला तर त्यामुळे त्यांना त्याचा फायदा होतो. परंतु ज्या महिलांना वारंवार पिरियड्स येत आहेत, त्यामध्ये ब्लिडिंग खूप जास्त प्रमाणामध्ये होत आहे, अशा महिलांनी लसणाचं सेवन करू नये, त्यामुळे त्यांचा त्रास हा अधिक प्रमाणामध्ये वाढू शकतो. ज्या लोकांना कफ आणि वातज स्वरूपाचा हृदयरोग आहे अशा लोकांमध्ये लसूण अतिशय फायदेशीर ठरतो. आता कफज आणि वातज हृदयरोग कसा ओळखावा, तर जर तुम्हाला छातीमध्ये जडपणा जाणवत असेल, टोचल्याप्रमाणे वेदना होत असेल, अशा वेळेस तुम्ही लसणाचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. परंतु जर तुम्हाला त्या ठिकाणी धडधड जास्त प्रमाणामध्ये जाणवणं किंवा दाह होणं अशा प्रकारचं जर लक्षण असेल तर तुम्ही लसणाचं सेवन अजिबात करू नये. जर तुमचा कान दुखत असेल तर लसणाने सिद्ध केलेलं तेल कोमट करून कानामध्ये टाकलं तर त्यामुळे कर्णशूल हा लगेचच थांबतो. परंतु जर कानाच्या पडद्याशी संबंधित जर काही आजार असतील तर मात्र तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल हे कानामध्ये टाकू नये. आता आपण लसणाचे फायदे पाहिले तर आता आपण लसूण कोणी घ्यायचा नाहीये ते थोडक्यात बघूया. ज्या लोकांना शरीरातून कुठूनही रक्तस्राव होत आहे, मग नाकातून रक्तस्राव होत असेल किंवा मूळव्याधीसारखा आजार असेल तिथून रक्तस्राव होत असेल, अशा कोणत्याही व्यक्तीने लसूण खाऊ नये. ज्यांना वारंवार तोंडामध्ये अल्सर होतात त्या लोकांनीही लसणाचं सेवन करू नये. ज्या स्त्रियांना मासिक पाळीमध्ये ब्लिडिंग जास्त प्रमाणामध्ये होत आहे त्यांनीही लसूण खाऊ नये. जर ॲसिडिटीचा त्रास होत असेल, अंगाची आग होतीये, तळ हात तळ पायाची आग होतीये, त्याचबरोबर डोळ्यांची आग होतीये, अशा प्रकारचा जर त्रास असेल तर त्यावेळेसही लसणाचं सेवन आपण टाळावं. जर दीर्घकाळपर्यंत औषधी चिकित्सेसाठी लसणाचं सेवन करायचं असेल तर लसूण हा ताकामध्ये रात्री भिजत घालावा आणि सकाळी त्याचा वापर करावा, किंवा आपण स्वयंपाक करत असताना ज्या पद्धतीने तेलामध्ये किंवा तुपामध्ये लसूण तळून मग त्याचा उपयोग करतो त्याच प्रकारे तुपामध्ये तळून मग आपण त्या लसणाचा वापर करू शकतो. जर कोणाला लसूण जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्यामुळे जर उष्णतेचा त्रास होत असेल किंवा पित्ताचा त्रास झाला तर त्यावेळेस धणे दोन चमचे प्रमाणामध्ये अर्धवट कुटून घ्यावेत आणि पाण्यामध्ये रात्री भिजत घालावेत आणि सकाळी त्याचं पाणी प्यावं, किंवा आपण त्याचा काढाही बनवू शकतो. एक ग्लास पाण्यामध्ये आपण एक चमचा धने टाकून त्याचा अर्धा शिल्लक राहील या प्रमाणामध्ये काढा बनवून त्याचंही सेवन करू शकतो. त्यामुळे लसूण सेवन केल्यामुळे जे काही पित्ताचे त्रास होत आहेत ते कमी होतात. थोडक्यात जर म्हटलं तर लसूण हा आपलं पचन सुधारण्यासाठी मदत करणारा आहे, त्याचबरोबर मल, मूत्र, वायू यांचं अनुलोमन करणारा असा आहे, आर्तव जनन आहे. त्याचबरोबर शरीरामध्ये जर कफ किंवा वात याच्याशी संबंधित जर कोणताही विकार असेल तर त्यामध्ये लसूण हा आपल्याला फायदेशीर ठरतो. परंतु जर पित्तदोषाशी संबंधित काही तक्रारी असतील, दाह असेल, रक्तधातूशी संबंधित काही तक्रार असेल तर मात्र लसूण हा वर्ज्य करावा. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.